किटू, काय होतंय? पाऊस येतोय. बघा. किटू, धर धर. काय तिथं? नको तसं करू वेड्यासारखं. किटू, फटके दे ना मी. आमच्या इकडे ना पाऊस यायला लागलाय. First rain. Season's first rain. खूप छान वातावरण झालंय मस्त. आता खरा पावसाळा चालू झालाय. आणि हा बघा कसा फिरतोय. आमच्या किट्टूचा पहिला पावसाळा है ना बाबी? हे बघ, हे बघ. अजिबात एक गोष्ट जागेवर ठेवत नाही हा. आत्ताच हे सगळं मी व्यवस्थित करून ठेवलं. पावसाळ्यामुळं कटिंग वगैरे सगळं करून ठेवलं आहे. इथं पुदिना लावला आहे, इथे पण लावलं आहे थोडंफार. झाडांची अरेंजमेंट चेंज केली मी थोडी. ते वाऱ्यामुळं थोडंसं झाडं हे झाली तर बांधून ठेवली होती मी. फुलझाडं वगैरे सगळी अशी झाडं व्यवस्थित अरेंज केली आहे. तर ही एक्स्ट्राचं आहे, ते करल मी हळूहळू. त्याच्यात आणायचं आहे. कढीपत्ता पण लावला आहे मस्त. काय सांगू तुझ्याबद्दल? नाही काय सांगते बाबी. गेला बघा, कुठे गेला बघा. काय?
ओ काय काहीतरी बोलतोय, काय बोलतो काय माहिती. इकडे चल बाहेर किटू, बाहेर आहे, ये इकडे, इकडे चल, चल ये, ये चल, चल ये. आला का? ये चल, चल धर खाऊ, धर धर. त्याला माहिती माझ्या हातात काय नाही, त्याच्यामुळं रेअर आहे की तो येईलच म्हणून. धर किती धर, खाऊ देते ये. आता येईल आता, कारण त्याला माहिती तिकडे डबे आहेत. हे बघा, थांबा लाईट लावू दे, लाईट लावते. हे बघा पाऊस येतोय त्याच्यामुळं त्याच्या आवडतीच आहे. उघडू तर दे, थांब जरा देते. सर मागो मागं सरक, अरे देते. धर, हे बघा. आगाऊ संपवलं लगेच 2 सेकंदात. दिवसातनं हे 4-5 बिस्किट देत असते मी त्याला. बस आता. त्याला वाटतंय आहे अजून. फसला फसला. धर धर. आगाव. किती वेळा खाऊ पाहिजे तुला? खाऊ शंपा. हे बघा त्याला हे दिलं होतं जेवायला ना, ते आत्ताशी संपवलंय तो. एका टायमिंगमध्ये तो खातच नाही आहे आता. जेव्हापासून त्याचं ऑपरेशन झालं आहे ना तेव्हापासून तो आहे ना थोडं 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 करून खातो, एकदम नाही खात. किटू ना ना किटू ना, ये धर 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 खाऊ.
धर. किती आगाव आहे, त्याला माहिती आहे की नाही देणार आहे. धर. <laughs> वैतागून जाईन थोड्या वेळातच. धर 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 धर. नाही देत मी. धर धर किटू धर. नाही आहे बर. आगाव. काय काय पाहिजे तुला? काय पाहिजे? चप्पल बस ना लांबू. गेला परत चप्पलकडं. त्याला ती चप्पल इतकी आवडते ना की तो सारख्या त्या चप्पल बरोबर खेळत असतो. किटो ना ना, चप्पलला नाही हात लावायचं. इकडे चल. ऐकणार आहे का नाही तू? चल आपण पाऊस बघू. चल चल. तो जोरात आला पाऊस. चल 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 चल. आजच झाडं आणायला गेले होते मी. फणसाचं वगैरे झाड आणलं आहे, फणस आणि चिक्कूचं, आणि ते आजच लावलं आहे मी आमच्या फार्म हाऊसवर. आलं. हे बघ. आता ह्याच्यावर थोडं बसा. झोक्यात बस, बस झोक्यात बस. चल झोक्यात बस, बस झोक्यात. कसं कळतंय बघा त्याला. बसा बसा झोक्यात बसा, बसा झोक्यात बस लवकर चल. मी झोका देते बस. त्याला ना इतकं आवडतं ना झोक्यात बसायला. बस ये चल बस. हे बघ. आता उड्या मारेल जोर जोरात. झाला चालू आता. इकडनं तिकडं पळत बस ना. ए चल बाहेर ये. किटू बाहेर हो. लवकर बाहेर हो. लवकर बाहेर हो. बाहेर हो. लवकर बाहेर हो, लवकर बाहेर, लवकर बाहेर हो. कुठे गेला रे? हे बघ इथं लपून बस. चल बाहेर हो. बाहेर हो लवकर बाहेर.
कसं पळत सुटलाय बघ. इकडं पळ, तिकडं पळ, तिकडं पळ, तिथं जाऊन बसला. चल बाहेर ये, चल. मी चालले बा, दरवाजा लावून घेते. पसारा किती इथं, हं? एक सुद्धा गोष्ट ठेवतो नीट? इकडनं तिकडं पळायचं आणि तिकडनं इकडं पळायचं. बघा, फाडून ठेवलं त्याने बघा. आणि असं पळत बसतो इकडनं. खुर्चीवर बस, चल लवकर खुर्चीवर बस. खुर्चीवर बसून घे लवकर. किटो, खुर्चीवर बस. मी बसायला म्हणतोय खुर्चीवर. लवकर ये, चल. बसा बसा, खुर्चीवर बसा. ऍक्टिव्ह झालाय पार. बस, चल खुर्ची. चहा करू का? चहा, चहा प्याना? अरे, चहा पिणार तू? चल, चहा पिऊ लवकर. चल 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 चल, चहा करा. चल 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 चल. ये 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 ये. आगाव कसं बघतोय बघा बघ. मस्ती बघ किती यार. आगाव, किती आगाऊपणा करावा रे माणसाने? हा, किती मस्ती करायची? किती? हा, किती? काय बघतोय असा? काय? हा, एक नंबरचा आगाव झालाय. कसं बसला बघा. कुटुडी माझी क्युटी क्युटी पाय. फटके देणार रे, फटके देईल. आगाव बघा मस्त कशी मस्ती चालली आहे आगावची. का होतं काय माहिती, मध्ये मध्ये त्याला असंच करतो. चला ठीक आहे, पाऊस पडतो. मी आता पाहते, बाकीची तयारी करते रात्रीच्या जेवणाची. व्हिडिओ जॉईन केल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय बाय. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.